नमस्कार, आपण पाहत आहात लोकआधार न्यूज. मुंबईमध्ये आझाद मैदान या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा महामोर्चा राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव घोलप साहेब यांच्या आदेशाने तसेच मुंबई प्रदेश अध्यक्ष राजू टेकणे यांच्या सौजन्याने महामोर्चाचं आयोजन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाविद्यापीठ रविदास महाराजांच्या नावाने महाविद्यापीठ झालंच पाहिजे, महाविद्यापीठ झालंच पाहिजे, कर्जमाफी झालीच पाहिजे,
विजय असो, विजय असो, विजय असो. झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालीच पाहिजे,
कर्जमाफी झालीच पाहिजे, नवीन प्रकरण झालंच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालंच पाहिजे, झालीच पाहिजे,
संघटनेचा लिडकॉम अध्यक्ष झालाच पाहिजे, चर्मकार संघटनेचा कर्मचारी झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच.
जय रविदास.
यानंतर
कर्जमाफी.
यानंतर प्रदेश राजू पोटे.
रविदास, संत रविदास महाराजांनी सहाशे चाळीस वर्षापूर्वी सांगितलेलं आहे, ऐसा चाहू राज मैं जहां मिले सबन को अन्न, छोट बडे सब सम बसे रविदास रहे प्रसन्न. समानतेची हाक देणारे आमचे गुरु आज आम्हाला समानतेची संघर्ष, समानतेसाठी संघर्ष करावा लागतो. शोकांतिका आहे. समाजापेक्षा पक्षाला आणि बाबापेक्षा नेत्यांना मानणारे जास्त झाल्यामुळे ही परिस्थिती आपल्यावर आलेली आहे. ही सर्व चर्मकार बांधवांनी लक्षात घेतलं पाहिजे. तर चर्मकार समाजासाठी जेव्हा आपण आंदोलन करतो तेव्हा प्रत्येकाने आपला आपला पक्ष घरी टाकून यायला पाहिजे आणि संघटनेसाठी काम करायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय रविदास.
दोन मिनिटात आपलं मत.
जनसामान्य तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि आम्हाला समाजाबद्दल हळहळ वाटते म्हणून मला बोलावंसं वाटतं. आणि माझ्या काळजातला जो माझा माणूस आहे तो माझा दत्ता भाऊ आज इथं हजर आहे. दोन शब्द बोलून द्यावं.
आमचे जे सर्व पिंपरी चिंचवडच्या वतीनं जे आमचे समाज बांधव आहेत त्यांचे एक म्हणणं आहे की आपल्या मागण्या आपल्या मागण्या मंत्रालयापर्यंत पोहोचून त्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. प्रत्येक सर्वसामान्य माणसाला आपल्या प्रत्येकाला असं हे वाटतं की आपल्या मागण्या मान्य होत नाही, कारण प्रत्येक वेळेला त्या प्रत्येक समाजाला आपल्या घटकापर्यंत समाजापर्यंत पोहोचणं समाजाला न्याय मिळत नाही. आपण प्रत्येक वेळेला त्या हक्कासाठी लढत असतो, पण आपल्या समाजातील प्रत्येकाने चर्मकार महासंघ आज तळागाळातील ह्याच्यापर्यंत कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि प्रत्येक कार्यकर्ता हा राष्ट्रीय राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा एक कार्यकर्ता म्हणून आहे. आज कुठल्याही चर्मकार समाजावर अन्याय होत असेल तर राष्ट्रीय चर्मकार महासंघ एक एक ताकदीनं आपण त्या त्याच्या पाठीमागे उभं राहतो. कारण आज प्रत्येक वेळेला जो राष्ट्रीय मागण्या आहेत ते मंत्रालयापर्यंत पोहोचून आपल्या सर्व मागण्या मान्य झाल्या पाहिजेत. एवढंच मी बोलत मी एवढे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
मी ज्ञानदेव इंगळे, बुलढाणा जिल्हाध्यक्ष, राष्ट्रीय चर्मकार महासंघ. आयोजकांनी या ठिकाणी दोन मिनिटं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. आपला आराध्य दैवत संत शिरोमणी गुरु रविदास महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना प्रथम मी
ही संघटना राष्ट्रीय चर्मकार महासंघ स्थापन केलेला आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातला भारतातला चर्मकार समाज एकत्रित आलेला आहे. यानंतर आम्ही मुकाट्याने रस्त्यावर नाही, शासन जर आमच्यावर अन्याय करेल तर आम्ही रस्त्यावर उतरून शासनाला धाक देऊ. जर शासनाने असा निश्चय आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचा आहे. बंधूंनो, चर्मकार समाजाच्या अनेक स्कॉलरशिप होत्या, त्या या शासनाने कमी केल्या. वेगवेगळ्या या शासनाने शून्य केलेलं आहे. म्हणून आज ही वेळ
राजगुरू.
पाठवला तोही पोषण अभियानमध्ये तुम्ही मान्य केला आणि कसले डोळे
तमाम महाराष्ट्रातील सर्व चर्मकार बंधूंनो, उपस्थित सर्व जमलेले माझे भाऊ बंधू भगिनी बंधूंनो, आपला आवाज अगर अगर आपल्याला चांगला काढायचा असेल तर आपली मूठ आपली मूठ आपण पक्की करून दोन्ही हातानं जय जयकार केला पाहिजे. संत रोहिदास महाराज की. काही जमलं नाही. संत रोहिदास महाराज की. आपल्याला मागण्या पाहिजेत पण आपली ताकद बी दाखवणं अत्यंत महत्वाचं आहे. संत रोहिदास महाराज की. बंधूंनो, आयत्या पायथ्या असतील तर त्या भेटणार नाही. मागण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरणं अत्यंत महत्वाचं आहे आणि जोपर्यंत आपण रस्त्यावर उतरत नाही तोपर्यंत आपल्याला काही मिळू शकत नाही. मी सर्वांना विनंती करतो की आपण आपला समाज सांगताना कुठे लपवला नाही पाहिजे की माझा समाज मी चर्मकार म्हणलं पाहिजे की मी माझ्या समाजाचा आहो. हे भूषण असलं पाहिजे. हे भूषण आपल्यामध्ये केव्हा येईल निश्चितपणे की बाकीच्या लोकांना आवश्यकता नाही. ज्या मागण्या आपल्याला पाहिजे असेल निश्चितपणाने नोकरीमध्ये असतील, समाजासाठी लढण्यासाठी निश्चितपणाने आपण ताकद लावली पाहिजे. आपल्याला नाही आले पाहिजे.
मी म्हणत नाही माझा समाज सक्षम आहे म्हणून, अनेक जण गरीब आहेत, मजूरदार आहेत. संघटित व्हा, संघटित राहसाल तर सगळ्या काही गोष्टी भेटू शकतील. बंधूंनो, पण समाजासाठी झटायचं असेल बाजू महाराष्ट्र जय. याला एक सांगा, मुंबईच्या गटई कामगारांना स्पीच परवाना मिळाला पाहिजे, तर या मोर्चामध्ये मुंबईचे गटई एवढेच आहेत का? या प्रत्येकाने दहा दहा वीस वीस. यानंतर बंधू विनंती करतो मी दोन मिनिटांमध्ये आपल्याला फायनल म्हणून.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ यांचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय बबनराव घोलप साहेब यांना राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या चर्मकारांचं दैवतन मानलं पाहिजे, कारण की चर्मकारासाठी त्यांनी जे प्रयत्न करतात आणि जे मेहनत करतात त्याचा रंग आपण शंभर टक्के आणू. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या एक झेंड्याखाली आज चर्मकार हजारोच्या संख्येने या आझाद मैदानामध्ये फक्त प्रमुख चर्मकार समाज जागायला नाही, फक्त पदाधिकारी. जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एकही आमदार, एकही खासदार, एकही नगरसेवक कुठल्याही पक्षाचा असो त्याला आम्ही फिरून देणार नाही. आमचे गटाई कामगारांचे असो, महामंडळांचा असो किंवा इतर कुठल्याही मागणी असेल, ते चर्मकार समाजांच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. आज तेरा आमदार, तेरा खासदार असूनही चर्मकारां समाजाचा एक प्रश्न उचलत नाही. एक माजी खासदार असून, एक माजी मंत्री असून आज चर्मकारांच्यासाठी आपल्या रोडावरती, रस्त्यावरती उतरलेला पहिला महामानव असेल तो आपला बबनराव घोलप साहेब. यांना आपण सर्वांनी साथ दिली त्याबद्दल मी मुंबईचे गटाई कामगार यांच्यातर्फे आपला सर्वांचा हार्दिक अभिनंदन करतो. जय रविदास, जय भीम.
आपण संख्येने जरी कमी असलो तर लाखोनं असं बोलायला असं वाटलं पाहिजे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा काय आवाज, काय सोनं नाही का इथं तेव्हा होतं सगळं आवाज नाही. आवाज मुख्यमंत्री साहेबापाशी गेला पाहिजे, ईश्वरापाशी गेला पाहिजे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा शाबास, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा आपल्या एकत्र
करून घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. यासाठी आपला जोश कायम असाच राहणं गरजेचं आहे, कारण आताच राणा मंत्रालयामध्ये गेलेले आणि मुख्यमंत्री महोदयांनी या ठिकाणी आलं पाहिजे आणि आपल्या सर्व मागण्या मान्य केल्या पाहिजे असं त्यांनी आताच सांगितलेलं आहे. तर ह्या मागण्या आपण मान्य करून घेण्यासाठी आपल्या मधला जोश असाच कायम ठेवा. आणि संघटित नसल्यामुळं सबंध महाराष्ट्रामध्ये आपल्यावरती, चर्मकार समाजावरती अन्याय अत्याचाराचं प्रमाण, आपल्या पोलीस स्टेशनला गुन्हा नाही दाखल झाला त्यानंतर आपण एसपी कडे जाऊ शकतो. एसपी कडे दाद मागवून दक्षता व नियंत्रण समितीमध्ये आपण न्याय मागू शकतो. त्या ठिकाणी नाही आपल्याला न्याय मिळाला तर विभागीय दक्षता व नियंत्रण समितीमध्ये आपण पाहिजे आणि वाटप केले पाहिजेत. आणि सर्वात महत्वाची माझी मागणी जी आहे आपला सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा इतरत्र निधी इतरत्र वळवला जातो. आता पंढरपूरच्या दिंडीसाठी प्रत्येकी वीस हजार रुपये द्यायचे.
म्हणणं आहे की कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि जे युवक आहेत, जे चर्मकार बांधव, जे गटाई कामगार, त्यांचे स्वतंत्र जे गाळे आहेत त्यांना स्वतःच्या हक्काचे व्हायला पाहिजे, त्यांना टॅक्स पावती व्हायला पाहिजे, अशा आपल्या मागण्या असल्या की आणि ह्या मागण्या आपल्या जे काय मुद्दे तुम्ही मागून घ्या ना. जे शेतकरी बांधव आहेत त्यांना जे शेती आपण आपल्या समाजाला एवढा मोठा निधी खेचून आणून द्यायचा, ते समाजाचे एवढं मोठं नाव आहे ते संत रविदास महाराजांच्यामुळे असणार त्यांचे जे घडवली दिले ते डॉक्टर बाबासाहेबांनी याची काढून जातीला करू नका आणि एकमेकावर टीका करू नका.
तर एकदम हे इथल्या गल्लीबोळातले लोक जेवढी जमा होतेत ना, एवढाच मोर्चा आपला. हे महाराष्ट्रातून लोक आलेले वाटतात का? अजिबात वाटत नाही. मी तुम्हाला एवढा छाती ठोकपणे का सांगतो की तळमळीनं का सांगतो, आपलं कर्तव्य आहे. अरे ज्या आझाद मैदानावर आपण मोर्चा घेतो, या आझाद मैदानावर या प्रॉपरच्या लोकांनी लक्ष घातलं पाहिजे, पुणे मुंबईच्या लोकांनी लक्ष घातलं पाहिजे, तसंच महाराष्ट्रातले जे बाकीचे जिल्हे आहेत त्यांनी सुद्धा मनावर घेतलं पाहिजे. जोपर्यंत आपण मनावर घेत नाहीत तोपर्यंत आपल्या समाजाचं संघटन होत नाही. एकटा माधव गायकवाडनं गुत्त घेतलं नाही, एकटा कारंडे साहेबांनी गुत्त घेतलं नाही, राजूसकर साहेबांनी गुत्त घेतलं नाही. मला एक म्हणायचंय की बाबांनो, आजपर्यंत एकोणीसशे पंच्याण्णव पासून हा माणूस लढा देतो, आपल्या समाजाचं दम मला वाटतंय. आणि या माणसानं ज्या शिवसेनेसाठी अक्षरशः पन्नास वर्ष वेचले त्या माणसाला पदावर सुद्धा ठेवलं नाही. त्याच्यासाठी आपण काय केलं, आपण एक शक्ती प्रदर्शन केलं, त्यांना पाठिंबा दिला, तरी सुद्धा आपल्या साहेबाला न्याय मिळाले. आक्रमक आमदार विधानसभेमध्ये पाठवले पाहिजे. आक्रमकमध्ये लोकसभेमध्ये मांडणारा एक तरी खासदार, एक तरी आमदार आहे का दाखवा. चांगले भक्कम झाले पाहिजे, जिल्हा परिषद मेंबर झाले पाहिजे, सरपंच झाले पाहिजे. जोपर्यंत आपण चांगल्या पदावर जाण्यासाठी पुन्हा पुन्हा सांगतो, आपण मुंबई बघायला आलेलो नाही. एक दिवस आपण नाही जेवलं तर चालतंय, परंतु माझ्या समाजाला न्याय दिला पाहिजे. तुम्हाला एक सांगतो, जरांगे पाटील म्हणजे एक चार एकर जमीन असणारा माणूस, त्या माणसाच्या नावावर एवढे भक्कम नेते असताना सुद्धा.
रविदास, जय जय रविदास. अरे तुम्ही आहेत की नाही हेच समजत नाही मला. तुम्ही असतेच तर मग काय आवाज आला असता. जय जय रविदास, जय जय रविदास.
आपण सर्वजण आलेले आता वाटताय आज राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं नानांच्या उपस्थितीत प्रचंड मोर्चा आयोजन झालेलं आहे. हे ज्यावेळी मला समजलं त्यावेळी मी द्वारकेवर इथे येऊ शकलो आणि आपण सर्व इथल्या इथे येऊ शकले नाही. किती मोठं दुःख आहे. आपल्या सर्वांच्या एका एका विभागातून शंभर शंभर लोक जरी नाही पण दहा दहा लोक जरी आले असते तर अख्ख्या महाराष्ट्रातून कमीत कमी नाही म्हणता एक लाख लोक आले असते. कारण गल्ली, गाव, जिल्हा जर आपण पाहिला, आमच्या समाजाचा आमच्या समाजाचा जो मुख्य भाग आहे की समाजाच्या भारतीय जनता पार्टी शिवसेना या पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्य करून देऊ नका, देणार असेल तर संपूर्ण मागण्या मान्य करा, नाहीतर एकही मागणी तुम्ही पूर्ण करू नका.
हॅलो, ह्या ठिकाणी फक्त मोर्चा संबंधी बोलावे.
आम्हाला काय करायचं आम्ही पाहून घेऊ. त्याने सांगितलं, महाराज असं काय बोलू नका, आम्ही तुम्ही दिलेल्या सर्व मागण्या पूर्ण करायच्या, तुम्ही जे बोलले ते आम्ही मागितले ते तुम्ही दिलं असं जाहीर करायला या. तुम्ही जर जाहीर केलं तर येणाऱ्या अधिवेशनाला आम्ही त्याचं बिल.